नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर सायंकाळच्या वेळी आपण चार ते सहाच्या दरम्यान चहा तर सर्वच जण घेतो, पण चहाच्या सोबत जर असं स्नॅक्स असेल ना तर चहाची रंगत आपली वाढल्याशिवाय राहणार नाही. तर आज आपण एकदम क्रिस्पी असे स्नॅक्स बनवलेले आहेत आणि तुम्ही पाहायचा आवाज एकदम क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, तर बनवायला सुद्धा खूपच सोपी आहे पद्धत. नेहमीच आपण बाहेरचे मैद्याचेच पदार्थ खावेत असे काही नाही, आपण घरीसुद्धा एकदम गव्हाच्या पिठापासून सुद्धा असे क्रिस्पी पदार्थ बनवू शकतो. तर बघा किती क्रिस्पी स्नॅक्स बनवलेले आहेत. तर रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करते, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आता एक ते दीड वाटी मेथी फक्त पानं पानं निवडून घेतलेले आहेत, परत ती स्वच्छ धुवून आपण कट करून घेतलेली आहे एकदम बारीक. आणि आता आपण ती एका पॅनमध्ये एक चमचाभर तूप टाकून छान परतून घेतलेली आहे दोन ते तीन मिनिटांपर्यंत. आता आपण एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि दोन ते तीन चमचे म्हणजे पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर टाकलेलं आहे आपण एक चमचाभर ओवा, नंतर एक चमचाभर जिरे टाकलेले आहेत आणि नंतर दोन चमचे तूप घातलेलं आहे आपण. नंतर एक ते पाऊण चमचा आपण मीठ घातलेलं आहे आणि आता आपण ही वरून परतून घेतलेली जी मेथी आहे तर ती घातलेली आहे. नंतर आपण वरून घातलेले आहे अर्धा चमचा लाल तिखट, थोडासा सोडा पण टाकलेला आहे मी पाव चमचाभर. आणि आता आपण एक चमचाभर वरतून तीळ घातलेले आहेत, कारण तिळामुळे सुद्धा ह्याला क्रिस्पीनेस खूप छान येतो. आणि आता आपण हे सर्व मिश्रण एकदम व्यवस्थित मिक्स करून नंतर याचा घट्टसर असा गोळा मळून घेणार आहे. आपल्या कणकेपेक्षा थोडासा घट्टसर मळलेला आहे, कारण आपण जसा पुऱ्याला बनवतो ना त्या टाईपचा. तर आता आपण हा मळून घेतलेला गोळा जो आहे तो आपण असाच ठेवणार आहे दहा मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी. तर आता आपण एक एक ते दोन चमचे तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण दोन चमचे मैदा मिक्स करून स्लॅरी तयार करून घेतलेली आहे ही. तर ही आपण आता याच्यामध्ये वापरणार आहोत. आता आपण हे पीठ थोडंसं मऊ करून घेत आहेत, म्हणजे आपल्याला लाटायला थोडंसं सोपं पडतं. आता आपण ह्याची पातळ एक पोळी लाटून घेतलेली आहे. त्याला आता आपण तुपाचं आणि मैद्याचं मिश्रण लावून फोल्ड करणार आहे करणार आहे. तर ही पोळी बघा तुम्ही, खूप मोठी आकाराची लाटलेली आहे मी, म्हणून मी ताट खाली घेतलेलं आहे, कारण पोळपाटावर ही बसत नव्हती. तर जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटून घ्यायची आणि नंतर आपण ही मैदा आणि तुपाचं जे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे तर ते या पद्धतीने असं लावायचं. हे पहा, आणि नंतर ह्याच्यावर वरतून आपल्याला थोडंसं मैदा भुरभुरायचं आणि ह्याला या पद्धतीनेच फोल्ड करायचे.
हे पहा, खूपच क्रिस्पी पदार्थ बनतो आणि लहान मुलांना तर खूपच आवडणारा पदार्थ आहे हा. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा. लहान मुलं कसं शाळेतून घरी आले की त्यांना काहीतरी खायला लागतं, मग अशा वेळेला जर आपण हे असं घरी बनवून ठेवलं ना की मुलांना बाहेरचे बिस्किट किंवा असं बाहेरचे स्नॅक्स खाण्याची अजिबात गरज पडणार नाही, कारण आपण हे एकदम घरच्या साहित्यामध्ये बनवलेलं आहे, मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आणि बिना मैद्याचे असे पदार्थ मुलांना खाऊ घालणं त्यांच्या आरोग्याला किती हितकारक आहे हे आता सर्वांनाच माहीत आहे. कारण जास्तीत जास्त आपण मुलांना बाहेरचे जे पदार्थ खाऊ घालतो त्याच्यामध्ये मैद्याचाच वापर केलेला असतो. तर आपण हे तीन वेळेस असं लाटून परत ते तूप आणि मैद्याचं मिश्रण जे आहे ते लावून फोल्ड करून परत लाटलेलं आहे. आता सर्वात शेवटी आपण ह्याला असं एकदम उभ्या पट्टीमध्ये लाटणार आहे. हे पहा, आपण हे तीन वेळेस लाटून परत परत फोल्ड केलेलं आहे. त्यामुळे जे आहे ना ह्या स्नॅक्ससाठी म्हणजे ह्याला मेथीची मठरी पण म्हणतात, तर ह्याला खूप छान लेयर्स येतात आणि हे लेयर्स आल्यामुळेच त्याला जो क्रिस्पीपणा आहे ना तर तो खूप छान येतो. तर हे पहा, आपण हे तीन वेळेस असं फोल्ड परत परत फोल्ड करून लाटलेलं आहे. आता आपण जी ही लाटत आहे ती सर्वात शेवटची स्टेप आहे. आता ह्याचा आकार जो आहे ना आपण एकदम परफेक्टली स्क्वेअर करून परत आता ह्याचे आपण छान असे बारीक काप करून घेणार आहेत. तर हे पहा, आणखीन एक स्टेप राहिलेली आहे. हे पहा, आता असं आपण लाटून घेतलं की ह्याचे आपण चाकून एकदम बारीक असे कट करून घेणार आहेत. तर व्हिडिओमध्ये दिसत आहे त्यानुसार कट करून घ्यायचे. तर हे पहा, अगोदर आपण ह्याच्या अशा दोन लाईन कट करून घेतलेल्या आहेत. नंतर या छोट्या छोट्या पीसमध्ये आपण आता ह्याला कट करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने. आणि आता तेल आपण बाजूला कडकडीत तापवून घेतलेलं आहे. तेल कडकडीतच पाहिजे आणि तेव्हाच हे आपल्याला तेलात सोडायचे, कारण तेल जर थंड असेल तर मग हे कुरकुरीत होणार नाही, ह्याला क्रिस्पीनेस येणार नाही. तर आपलं हे तळून झालेलं आहे. असा कलर आला की आपल्याला तेलातून बाहेर काढायचं. हे बघा, आता क्रिस्पीनेस किती क्रिस्पी बनलेला आहे ना ही मेथीची मटरी. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा. आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही स्नॅक्सची रेसिपी कशी वाटली ते, आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.